यात असं नक्की जाणवलं की नारायणरावांना तुम्ही आत्मसात केलं होतं. त्यांची गायकी जी होती, त्यांचा स्वराचा लगाव, अक्षरं त्यांची टाकण्याची पद्धत, लयीबरोबर त्यांचे खेळण्याचे प्रकार, ह्या सगळ्याचं प्रतिबिंब या चालीमध्ये उमटतं. त्याच्याबरोबर तुम्ही अतिशयच योग्य पद्धतीने असं म्हणायला पाहिजे की तुम्ही केलेले गुरु आणखीन मानलेले गुरु ह्या चालीत दोन्ही एकत्र आले, की वामनराव पाध्ये आणि नारायणराव हे दोन्ही ह्या चालीमध्ये आपोआप एकत्र आले.
मी आणखीन एक सांगतो आपल्याला, जसं नारायणरावांच्यासाठी मी काही गाणी करू शकलो, तसंच मी हिराबाईंच्यासाठी मी काही दोन गाणी केली. एच एम एनी मला वसंतराव कामेरकर यांनी सांगितलं की दोन गाणी हिराबाईंना बसवायची आहेत, करशील का? म्हटलं करेन. त्यांच्याकडे गेलो तेव्हा घाबरत गेलो. त्यांना म्हटलं तुम्ही फक्त चाली ऐका आणि तुम्ही काहीही गा. त्या हसल्या आणि म्हणाल्या नाही तुम्ही गा, बघूया मग पुढे. आणि मी सांगतो हे दोन्ही माणसं मोठी का याचं एक आता हे सांगताना सुद्धा आता अंतःकरण भरून येतं आहे की माणसं मोठी कशी होतात का, मोठी राहतात कशी, तर स्वतःचं मोठेपण जाणवून न देताना
हम्म. हम्म. वा.
प्रत्येकाशी त्याच्या त्याच्या पद्धतीप्रमाणे विनयानं वागणं.
हम्म.
एखाद्या एखाद्या लहान मुलाकडून जर काही शिकायचं असेल तर तो गुरु आहे आणि आपण विद्यार्थी आहोत अशा भावनेतून शिकणं, हा जो प्रकार हा दोघांच्याही बाबतीमध्ये मला अनुभव आला.
हम्म. हम्म.
मी कोण होतो, त्यांच्यासमोर कोणीच नव्हतं, आजही कोणी नाही.
वा. वा.
पण मी जेव्हा बाल बालगंधर्वांना आणि हिराबाईंना शिकवायला आलो तेव्हा मी हिराबाईंना जेव्हा म्हटलं तेव्हा त्यांनी इतकं विनयानं एखा एखादं विद्यार्थिनी समोर बसलेली असेल असं माझ्याकडून ऐकून घेतलं, सगळं गाणं माझ्याकडून शिकून घेतलं, त्यातली प्रत्येक तान तान पलटा व्हरायटी सगळं शिकून घेतलं, पाठ केलं, रोज नोटेशन करायच्या, पाठ करायच्या आणि ते म्हणून दाखवायच्या.
हम्म. हम्म. हम्म.
असं नंदलाला नाच रे नाच रे ब्रिजलाला, नंदलाला नाच रे नाच रे ब्रिजलाला,
आहा.
नंदलाला नाच रे नाच रे ब्रिजलाला. नाद घुमवी बंसरीचा पायी बांधिते वाळा, नंदलाला नाच रे नाच रे ब्रिजलाला.
marathifilmdata डॉट कॉमचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.